धन्यवाद कमीच आहेत. तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही तुमच्या वाल्याचं बरोबर नाव घेऊ राहिले, आमचं कसं? तुम्ही जर समजा नसते या ठिकाणी, मी कीर्तन कोणाला सांगितलं असतं? हे कॉलम, पंखे, हे लाईटर, नाही नाही प्रभू तुम्ही महिषाची या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती. म्हणून तुम्ही सुद्धा श्रोते काय आहात या ठिकाणी, वक्त्याची शान आहे महाराज. आणि बघा आपलं कीर्तन कसं आहे, आम्ही तुम्ही खेडीमेडी गदारोळी आनंदे. तुमचे जर मावशी पायगी दुखले, लांबून दिले चालता, झोपले तरी चालता, फक्त कीर्तन ऐका. म्हणून या ठिकाणी महिला मंडळ बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत, पुरुष मंडळ सुद्धा आहेत आणि सोबतच ज्यांचा अगदी तुमच्या कानापर्यंत जे आवाज पोहोचवत आहेत, जे घरी झोपलेले आहेत त्यांनी सुद्धा कीर्तन ऐकलं पाहिजे. याकरता आमच्या टेलर काकांनी ज्यांना बोलावलेलं आहे ते आमचे साऊंड ऑपरेटर काय साऊंड, जय भवानी साऊंड, ते सुद्धा अगदी सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी ऑपरेटिंग करत आहेत. आमचे ज्यांचं युट्यूबवरती चॅनल आहे विनेकरी बाबा, विनयची सुद्धा सेवा देतात आणि युट्यूबला सुद्धा टाकतात. सर्वांनी सबस्क्राईब करता शेवटच्या दिवशी विठ्ठल विठ्ठल हो. म्हणून असो अशा प्रकारे या ठिकाणी हा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह तुम्हा सर्वांच्या सहकार्याने चालू आहे महाराज. मी तर एकच म्हणेल, श्याम दीवानों ने श्याम की चाह में ऐसी महफिल सजाई मजा आ गया. अगदी गोड असं नियोजन आहे. आणि आजचा कितवा दिवस आहे? तिसरा दिवस आहे. म्हणून तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामर बालक्याच्या वाटेला आली, हे मी माझं परम भाग्य समजतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा कारण नाही. ज्यांच्यामुळे तुमच्या सर्वांचा भेटीचा योग ते आमचे राजीव काका टेलर महाराज, त्यांनी सांगितलं महाराज यावेळेस गायनाला या, मागच्या वर्षी आले होते. म्हटलं काका यावेळेस गायनाला नाही येऊ शकत. काका म्हणाले ठीक आहे कीर्तनाची सेवा तरी दे. म्हणून काकाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येण्याचा योग. सुंदर असं हनुमंतरायाचा दरबार आहे, सुंदर असं नियोजन आहे. आणि तिसरा दिवस वारकरी संप्रदायामध्ये काही अलिखित दंडक घातलेले आहेत. पहिल्या दिवशी कीर्तनकाराने कोणता अभंग घ्यावा, नामपर. दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी संतपर, भक्तीपर. पाचव्या दिवशी उपदेशपर, सहाव्या दिवशी सुद्धा उपदेशपर घेऊ शकता. सातव्या दिवशी मागणी आणि आठव्या दिवशी चरित्राचे उच्चारावे केले देवे गोकुळ. या न्यायाला अनुसरून आजचा तिसरा दिवस. म्हणून तिसऱ्या दिवसाच्या जो अभंग पाहिजे तो निवडलेला आहे श्री संत निळोबारायांचा. आणि निळोबाराय तुम्हाला आपल्याला सांगतात, बाबा हो या इहलोकामध्ये जन्माला आल्यानंतर एक वेळेस पंगत हुकली तरी चालेल, परंतु संगत हुकता कामा नये. कारण पतन उद्धार संघाचा महिमा. पतन सुद्धा आपलं कशाने होते महाराज? संगतीने होते. आणि उद्धार सुद्धा कशामुळे होतो तर संगतीने होतो. फक्त संगत आपली चुकता कामा नये. तीन संगती प्रामुख्याने सांगितलेल्या संगतीचे तीन प्रकार. एक म्हणजे सुसंगती, दुसरी म्हणजे कुसंगती आणि तिसरी म्हणजे विसंगती. तर सुसंगत म्हणजे काय? आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तै ठाई. ती संगत म्हणजे कोणाची महाराज? संतांची संगत. म्हणून आपण कोणाची संगत केली पाहिजे? संतांची. दुसरी संगत जी सांगितली, तुम्हाला माझं बोलणं समजून राहिलं ना? जास्त फास्ट होऊन राहिलं का? नक्की समजते?
कारण माझी भाषा कशी आहे, आम्ही वराडातले माणसं. तुमच्या इकडे कसं डाळ पोळी आणि गुळ, आमच्या इकडे तसं नाही, डाय पोळी गुई हान फकीर आहे. म्हणून तुम्हाला भाषा समजते, समजते ना? चालू देऊ मग जीव चहा पिऊन? नाही नाही, तसं काही नाही. म्हणून तिसरा दुसरी जे सांगितलेली आहे महाराज, ते संगतीचा प्रकार म्हणजे कोणता, तर कुसंगती. कुसंगती म्हणजे नेमकं काय हो? तर महाराज म्हणतात ढेकणाच्या संगे.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडुला साधू जैसा, कुसंगे नाडला साधू जैसा, कुसंगे नाडला साधू जैसा.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू जैसा, कुसंगे नाडला साधू जैसा, कुसंगे नाडला साधू जैसा.
महाराज असं वाटून राहिलं काल पाहिजे होतं तुम्ही सोबत, एवढा बढिया साऊंड होता, आज सुद्धा आहे बरं, परंतु वादक सुद्धा अप्रतिम होते, परंतु म्हणणारीचा काहीच मेळ नव्हता. आम्ही म्हणा काय तर ते म्हणत कुटार खाते काय, परंतु या ठिकाणी तरी तशी परिस्थिती नाही. इकडून फक्त महाराजांनी शब्द काढावा आणि इकडून रायफल भरलेलीच आहे प्रमाण सोडण्याकरता. म्हणून सुंदरशी सत्संगत करतात या ठिकाणी. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, हिरा समजते? हिरा आहे का कोणाच्या घरी? मला दाखव, जमीन अजून पाहिला नाही, फोटोत पाहिलाय तो हिरा. तो जर हिरा एखाद्या सोनाराच्या दुकानामध्ये आहे तर त्याला किती किंमत आहे? लाखोची नाही करोडाची किंमत आहे. परंतु तोच जर ढेकणाच्या संगतीत गेला तर त्याचा काय होतो महाराज? भंग होतो. त्याच प्रकारे कुसंगे नाडीला साधू जैसा. किती मोठा माझ्यासारखा कीर्तनकार असू द्या, परंतु गावाच्या बाहेर गेलो मी समजा, एखादा माझ्यासोबत ड्रायव्हरच समजा माझा असला तर लोक काय म्हणतील, हे दोघं जण अर्धी अर्धी घेता. कुसंगे नाडीला साधू जैसा, याला काय म्हणावे महाराज? कुसंगती. काय म्हणावं दीदी? कीर्तन लक्ष देऊन ऐका बरं. कुसंगती. आणि तिसरा जो प्रकार सांगितला तो म्हणजे काय महाराज? विसंगती. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला सुसंगती समजली, कुसंगती सुद्धा समजली, परंतु हे विसंगती म्हणजे नेमकं काय? तुमच्या लक्षात येण्याकरता एक छोटासा दृष्टांत देतो. एक मुलगा होता. मुलगा लग्न लग्नाच्या वयाचा होता, म्हणजे माझ्यापेक्षा दोन एक वर्षांना मोठा, म्हणजे बावीस तेवीस वर्षाचा मुलगा होता. जॉबला लागला, परंतु ज्या ठिकाणी जॉबला लागला तो महाराष्ट्रात नाही लागला, कर्नाटकामध्ये लागला. कर्नाटकामध्ये तो जॉबला लागला. त्या ज्या ठिकाणी तो त्या कंपनीमध्ये काम करत होता त्याचा जो मालक होता तो त्याचं काम पाहून अगदी त्याच्यावरती खुश झाला. त्याला असं वाटलं आपली मुलगी सुद्धा आता लग्नाच्या वयामध्ये आलेली आहे. काल ऐकलं का तुम्ही?
नाही ना? आपली मुलगी लग्नाच्या वयामध्ये आलेली आहे, म्हणून आपण काय तर केलं पाहिजे. आता बापाला कशाची चिंता असते? एखादा सुंदर असा उपवर शोधायचा, म्हणून त्याने सुरू केलं. परंतु त्याच्या लक्षामध्ये आलं, अरे दुसरीकडे बघत राहण्यापेक्षा आपल्याच कंपनीमध्ये जो मुलगा काम करत आहे तो कसा आहे, स्वभाव सुद्धा अगदी गोड आहे आणि वागणूक सुद्धा चांगली आहे, आणि त्याने काय केली आपल्या कंपनीमध्ये प्रगतीवरती प्रगती तो करत आहे. म्हणून इतर कुणाला न देता यालाच घरजवळ घरजवळ करून घेऊ. त्याच्यासमोर त्याने प्रस्ताव मांडला. परंतु तो माझ्यासारखा आसलगावचा किंवा विदर्भातला मुलगा नव्हता, तो होता जळगाव खानदेशचा. तो म्हणाला, हे पहा, तुम्ही जे म्हणता ते मी मान्य करतो, परंतु फक्त मला एक वेळेस माझ्या वडिलांना कॉल करू द्या. त्यानं तिकडे फोन लावला. जसा वडिलांना फोन लावला, बाबा अशी अशी गोष्ट आहे, लग्न करून घेऊ काय? बाबा म्हणत, बाबू घे आटपून, लय जण तसेच फिरून राहिले बिगर लग्नाचे. काही काही दिवसांत म्हणत असं होणार आहे, पाच पाच किलोमीटर अंतरावर एक भगवा झेंडा कुटियावर आणि सव्वा तीन मीटरचा कपडा अंगामध्ये, आणि कोणा जर विचारलं का हो झालं नाही काय, अरे तुम क्या जानो हमारी पहचान, हमने शादी नहीं की. अरे ऐसा सांगना तेरे को लड़की नहीं मिली. कारण बघ, जिसके पास नौकरी अमित दादा उसी को मिलेगी छोकरी, नाहीतर मग आमच्या सोबत चालत जा. विठाल विठाल. वडिलांचं बोलणं ऐकून अगदी खुश झाला आणि सांगितलं, हो मी तुमची मुलगी स्वीकारण्याकरता तयार आहे. परंतु याची जी मुलगी होती तिला मराठी जमत नव्हती. हा महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये थोडाफार राहिलेला होता जो मालक होता तो, परंतु मुलीला मराठी जमत नव्हती. कसं बसं लग्न लावायचं याने ठरवलं, परंतु याने काय ठरवलं, साखरपुडा लावायचाच नाही. साखरपुडा लावणं आणि ते काय फोन द्यायचा कार्यक्रम ते करणं ते जमतच नाही म्हणे. आता डायरेक्ट लग्न, अक्षदा पडल्या की चालणे. लग्न लागलं, हा म्हणे आता आमच्याकडे कुलदैवतेचं दर्शन घेण्याकरता जात असतात लग्न झाल्यानंतर. दोघं जण बसमध्ये बसले, नवरा आणि बायको. बसमध्ये बसल्यानंतर त्याला तिकडचे गाव काही माहिती नव्हती. त्याने त्याच्या पत्नीला गाव विचारलं, म्हणे का ग या गावाचं नाव काय? तो पहिल्यांदा महाराज तिच्याशी बोलला होता. कितव्यांदा? फक्त पहिल्यांदा. एवढा संस्कारी मुलगा होता तो, नाहीतर आपले माझा विषय नाही तो. म्हणून सांगितलं विठाल विठाल विचारलं का ग या गावाचं नाव काय? ती म्हणे येनंत्री. येनंत्री याचा अर्थ कर्नाटकी भाषेमध्ये होतो, तुम्ही काय म्हणत आहात मला समजत नाही. ते म्हणे येनंत्री, परंतु यांना बावळ्यानं असा अर्थ धरला तो की येनंत्री या गावाचं नाव असेल. थोडा आणखी पुढे गेल्यानंतर पुन्हा यानं विचारलं का या गावाचं नाव काय? ते पुन्हा म्हणाले येनंत्री. याला असं वाटलं असेल बाय काही विवरे बुद्रुक तसं, विवरे खुर्द तसं, येनंत्री बुद्रुक येनंत्री बुद्रुक. त्यांना पुन्हा तिला विचारलं दहा किलोमीटर गेल्यानंतर, का ग हे गाव तरी सांग कोणतं? ती म्हणाली येनंत्री. त्याच्या लक्षामध्ये आलं, तू म्हणाला हे आपल्याला मॅटामध्ये काढून राहिली, हिच्या तर गोया सरेला जात म्हणे, पण हे आपल्याही सरून लावले, आपली मजा घेऊन राहिली म्हणे. म्हणे आता जर हिनं येनंत्री म्हटलं हा हा आणि तिचा गाल. यानं विचारलं पुन्हा, का ग या गावाचं नाव काय? तुम्हाला येनंत्री. यानं सटकन दिली कानपट्टी. यानं जशी कानपट्टीत मारली तशी ते म्हणते सुनकुंडरी.
तो म्हणे मग असं सांग ना, या गावाचं नाव सुनकुंडरी आहे. परंतु सुनकुंडरीचा अर्थ काय होतो? मला चापट करून मारली. कानडीने केला मराठा,
मराठा व्रतार
कानडीने केला मराठा व्रतार,
कानडीने केला मराठी व्रतार,
कानडीने केला मराठा व्रतार.
एकाचे उतर एका नाये,
एकाचे उतर एका नये, एकाचे उतर एका नये.
कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नाही. याला म्हणावी विसंगती. हे काय झाले संगतीचे तीन प्रकार. पहिले म्हणजे कोणती? हा, सुसंगती. दुसरी म्हणजे कुसंगती आणि तिसरी म्हणजे विसंगती. मग तुम्हाला कोणती संगत करायची आहे मधली? वा विठ्ठल विठ्ठल.
ढल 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 ढल.
कारण संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, तेनेचे पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. म्हणून आपण संगत कुणाची केली पाहिजे महाराज?
संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची,
संगती करावी सज्जन सज्जनाची, संगती करावी सज्जन सज्जनाची,
संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची.
संगती करावी संत सज्जनाची, संगती करावी संत सज्जनाची.
सावली नसावी दुष्ट दुर्जनाची, सावली नसावी दुष्ट दुर्जनाची, सावली नसावी, सावली नसावी दुष्ट दुर्जनाची. संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची.
कावडी
दुष्ट दुर्जनाची
कावडी कावडी दुष्ट दुर्जनाची, कावडी झाली दुष्ट सज्जनाची.
संगती करावी सदा सज्जनाची,
संगती करावी
सज्जनाची.
एक वेळेस सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. वा, संगती करावी सदा सज्जनाची. समोर सावली नसावी दुर्जनाची. दुर्जनाची सावली सुद्धा आपल्या अंगावरती पडता कामा नाही. म्हणून संगत कोणाची केली पाहिजे? की संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, ध्रुव जी की बन गई प्रहलाद की बन गई, नाम सुमिरन में लाग रे तेरी अच्छी बनेगी. हे ऐकलं महाराज निळोबारायांचं. आणि एक साधक निळोबारायांकडे आला आणि म्हणाला, महाराज तुम्ही केव्हापासून सांगत आहात संतांची संगत केली पाहिजे, संतांची संगत.
अर्धक्षण घडता संताची संगती, अर्धक्षण घडता संताची संगती.
अर्धक्षण घडता संताची संगती, अर्धक्षण घडता संताची संगती.
तेने होय शांती माझा पापा माझा पापा, तेने होय शांती माझा पापा माझा पापा.
वा, सुंदर प्रमाण दिलं बाबांनी. अर्धक्षणा घडता संतांची संगती. निळोबारायांना तो म्हणाला, का हो तुम्ही केव्हापासून सांगत आहात संतांची संगत केली पाहिजे, संतांची संगत केली पाहिजे, या संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर उद्धार होतो काय? निळोबाराय म्हणाले, वा वा निश्चितच होतो. उदाहरण काय सांगितलं? तू वाल्या कोळ्याला ओळखतोस काय? म्हणे बा माया काही सोयरा नाही तू. म्हणे एक वाल्या कोळी होता, त्याचं काम फक्त एकच, हाना मारा आणि ठोका, याच्याशिवाय चौथा शब्द मुखामध्ये येत नव्हता. परंतु एक वेळेचा प्रसंग, वाल्या कोळी नावाचा डाकू वनामध्ये फिरत आहे, जो वाटेमध्ये भेटेल त्याला काय करायचा, फक्त लुटायचा. त्याचा धंदा तोच फक्त, दिनरजनी हाची धंदा.
गोविंदाचे पवाडे.
परंतु त्याचं तसं नव्हतं, माना मोळ्याचे पवाळे. जो कोणी भेटला त्याचा काय करायचा, फक्त धन हडकून घ्यायचा. एक वेळेचा प्रसंग, हातामध्ये चिपळ्या, गळ्यामध्ये वीणा आणि निघालेले आहेत महाराज नारद महर्षी. ते वनामधून विहार करता करता त्यांच्या लक्षामध्ये आलं की कोणीतरी या ठिकाणी दुर्जन आहे, परंतु हा लयाला जाता कामा नाही, कारण संतांना ते सहन होत नाही. कारण ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धरायाले दीनजना, याचा उद्धार झाला पाहिजे म्हणून त्याच्याजवळ गेले. आणि त्याच्याजवळ गेल्यानंतर त्याने काय केलं महाराज, त्यांच्या पायावरती पाणी टाकलं, कुंकू लावलं, फुल वाहलं. बरोबर आहे का? नाही नाही. येता बरोबर, हे साधुबा कुकडे चालले, चांगले सप्ते सुरू आहे म्हणतात तुमचे, विवऱ्याहून मलकापूर, मलकापूरहून जळगाव खानदेश, चांगले पाकिट छापणं सुरू आहे, आम्हालाही द्या काहीतरी. नारद महर्षी म्हणाले, अरे बाबा मी कलियुगातल्या साधू लोकांसारखा साधू नाही, कारण कलियुगातले कसे आहेत, फक्त पोटासाठी संत झाले.
पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
पोटासाठी संत झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, झाले कलित बहुत.
सांगितलं पोटासाठी संत झाले कलित बहुत, परंतु मी तसा नाही. माझ्याकडे फक्त एकच धन आहे, ते म्हणजे कोणतं? हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, परमधन राधा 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 राधा. आमच्याकडे एकच धन आहे, ते म्हणजे कोणतं? परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे. सांगितलं महाराज ते धन नका सांगू, मला काय पाहिजे? पैसा पाहिजे, पैसा. नारद महर्षी म्हणाले तुला पैसा नाही पैशाचे पोते देणार, फक्त एक सांग हे कशा करता करत आहेस? सांगितलं महाराज आमचं तुमच्यासारखं नाही, एकटा जीव सदाशिव. तुमचं कसं असते म्हणाले, ज्या गावामध्ये गेले त्या ठिकाणी कसं फक्त ज्ञानोबा तुकाराम टाका आमचं पार, परंतु आमचं तसं नाही, आम्हाला लेकरं आहेत, बाकरं आहेत, कोकरं आहेत, त्यांचा उदरनिर्वाह करावा लागतो, त्याकरता हे कामं करावे लागतात. नारद महर्षी म्हणाले तुला मी एक रुपयाने दोन रुपयाने पैसे नाही, पैशाने भुजून टाकेल एवढा पैसा देण्याकरता तयार आहे, फक्त एक वेळेस घरी जाऊन ज्यांच्याकरता तू हे कमवत आहेस ना त्यांना फक्त हे विचार की मी जे तुमचा उदरनिर्वाह करता वाघ मार्गाने जाऊन जो काही धन पैसा अडका कमवत आहेत आणि हे कमवल्यानंतर याचं जे मला पाप माझ्या वाटेला येईल यामधलं अर्ध पाप तुम्ही घेण्याकरता तयार आहात का? तो म्हणाला बापा एवढा मोठा साधू आणि आपल्याला नोटाईनं भुसते, आलोच म्हणे पाच मिनिटात. नारद महर्षी झाडाला बांधून ठेवलं, घरामध्ये गेला, पत्नीला विचारलं का ग मी जे तुमच्या उदरनिर्वाह करता दोन नंबरचा धंदा करून पैसा कमवतात, मी ओपन मध्ये नाही आली तर मिलन मध्ये मांडतो, त्याच्यात नाही आली तर महाराज लोकांनी तर अभंग घेतला तीन चार नंतर त्यातला आकडा काढून मांडतो, पण यातलं पाप तो भशील काय? इकडे नाही वाटते, हा आपल्या तिकडे आहे. म्हणून सांगितलं मी जे काही पाप करत आहे या पापामध्ये तू हिस्सेदार होशील का, म्हणजे अर्ध पाप तू घेशील का? तेवढ्यामध्ये तिने काय केलं महाराज, विंचू चावला अब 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 अब.
विंचू चावला.
तिने काय केलं महाराज, आपल्याकडे वेळ कमी, तिने सांगितलं मला सत्याच विंचवाने काय केली, नांगी मारली आणि मला ज्या वेदना होत आहेत यामधलं तुम्ही अर्ध दुःख घेऊ शकता काय? तुम्हाला तू काय मॅच झाली का, केळकरच्या गोळ्या सुरू करणं पडतात का तुले? असं कोणी चालत असतं काय? ते म्हणे हाय बाबा असं कोणी चालते का मग, तुमच्यामधलं पाप मी घेऊ शकतो काय? म्हणे नाही, कारण तुम्ही जर ज्या अर्थी माझ्या वेदनेमधलं अर्धा त्रास अर्ध दुःख घेऊ शकत नाही, त्याच प्रकारे मी तुम्ही जे पाप करतात त्यामधलं पाप घेऊ शकत नाही, कारण जो करतो त्यालाच भरावं लागतं. तुकडोजी महाराज म्हणतात ना, एका हाताने कर गड्या रे दुसऱ्या हाताने भर, येथेच कर येथेच भर, लपसील कोटभर गड्या रे लपसील कोटभर, हे नेकीचा घे तराजू सौदा सुखाचा कर.
दुसऱ्या हाता लपत
अरे कुठपर्यंत लोकांचे बांधे करणार, कुठपर्यंत धुरे करणार, काय कर बाबा?
शुद्धीवरी ये मानसा बिघडू नकोसा, बिघडू नको असा.
शुद्धीवरी रे मानसा बिघडू नको असा, बिघडू नको असा.
बिघडले ते संपले, बिघडले ते संपले, ना उरले आजवरे. विधीच खरे विधीच भले, लपशील कोठवर रे वेड्या, लपशील कोठवर.
जे तुम्ही कर्म करणार ते तुम्हाला काय करावं लागेल महाराज? भरावं लागेल. म्हणून समजलं पत्नी सुद्धा आपली नाही. मुलाजवळ गेला, का रे जे मी तुझ्याकरता सर्व काही करत आहे आणि यामधलं पाप तू घेण्याकरता तयार असं सांगितलं. बाबा ते जमणार नाही, कारण ते काम तुमचं आहे, मी मुलगा तुमचा आहे, तुम्ही मला जन्म दिला, तुम्हाला मला लहानाचं मोठं करावंच लागेल. लक्षामध्ये आलं या जगतामध्ये त्या संत महात्म्यांनी जे सांगितलं होतं ना की साधू संत आणि भगवंत सोडून आपलं कोणी नाही, त्याचप्रमाणे लक्षामध्ये आलं की दुनिया में हमारा कोई नहीं, सब साथी है प्यारे मतलब के, जब पास हमारे पैसा था तब मित्र हमारे लाखों थे, जब अपना पैसा निकल गया तो मित्र हमारा कोई नहीं. बघा तुम्ही, तुमच्याकडे पैसा असू द्या, मित्र एवढे भेटतील किती की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र बनव्यामध्ये क्वार्टर प्या पूर, बस त्याच्यात पुरता. आणि त्याच्याजवळचा पैसा जाऊ द्या, त्याच्याजवळ तो येत सुद्धा नाही. कारण सब पैसे के भाई दिल का साथी नहीं कोई, पैसा तेरे तीन नाम परशा परशु परशुराम. म्हणून लक्षामध्ये आलं या जगतामध्ये सब पैशाचे आहेत, फक्त काय केलं पाहिजे आपण आता संतांना शरण जावं. म्हणून त्या नारद महर्षीकडे कोण गेला महाराज? वाल्यकोडी गेला आणि सांगितलं, महाराज तुम्ही जे म्हणत होते ना की नाही रे नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून.
नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
नाही रे.
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणा.